ओ ओ काय करताय?
काय का का
उठा दोन मिनिटं,
कशाला?
माझं काम आहे तुमच्याकडे, उठा की.
काय काम आहे?
आ उठा तरी. असं झोपून सांगितलं ना का ऐकून तसंच झोपतान.
हां,
उठा,
अगं झोपले जरा माणूस तर झोपू दे की जरा. हा, काय काम आहे?
काम आहे माझं तुमच्याकडे. अहो मला पैसे द्या ना थोडेसे खर्चाला.
पैसे?
हा
अगं काय झाडं फेडायला लागतात का पैसे? असं गादा गादा हलवून नाही तर झाडाचं तोडून आणल्यात आणि दिल्यात तुला. हा
तुम्हाला माहिती आहे ना आता माझ्या बहिणीचं लग्न आहे, लग्नाला जायचंय म्हणून मग पार्लरला जायचंय, मला चेहरा धुवायचा आहे माझा
मग जाकी तर खाळा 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 मस्त पैकी निरमा साबण आहे, घासणे आहे. का ह्याची घासणी ती तवा घासाय नसते का ते ह्याची का ते कशाची घासणी आहे ती ताराची, त्याने घास जरा तोंड चांगलं गोरबे होईन.
ताराची.
कुठं पार्लर वाल्याला घालावती पैसे तू?
अहो तो तवा आहे ना असा ह्याचा आहे निब्बर ढर, म्हणून त्या निब्बर तव्याला त्या घासून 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 पांढरा करतात. तसं माझा चेहरा निब्बर आहे, असं कोमल, अशी गुलाबाची कळी असा चेहरा आहे माझा.
होय, अगं किती बी घास तरी चमकणार नाही.
हम्म त्यामुळेच ना किती बी घासलं तर चमकणार नाही, मला माहिती आहे. उलट जास्तच काय होणार त्या घासणीने, मग तर मी चमकणार बी नाही घासणार पण नाही, सरळ पार्लर गाठणार. द्या हो पैसे, नका कटकट घालत बसू.
होय, अगं कशाला बी पैसे कशाला घालवत बसते तू?
अहो लग्न आहे लग्न,
अगं कलर गॅरंटी आहे, कलर गेल्यास पैसे परत, अशी तुझी आई मला म्हणली होती. हे काळा कलर <laughs> जाणारच नाही तुझा, कळलं का?
मग तर गोरा करायचंय. चला जाऊन द्या.
कशाने गोरा करते पार्लर मोकार खर्च करू नको तू.
अहो लय नाही सांगितलं त्या पार्लेवालीने, मी विचारलं ना तिला परवा दिवशी जाऊन, ती म्हणली अडीच हजारात सगळं करून देते.
हा, अडीच हजारात?
हा लय नाही लय नाही पैसे घेता होते, ओळखीचे माझे. जर वेळेस मी तिच्याकडे जाते ना, ओळखीची ती पार्लेवाली माझी.
अडीच हजार?
हो फक्त अडीच हजार म्हणली, अडीच हजारात सगळं देते, चेहरा धुवून क्लीन करून जाणार चांगला मस्तपैकी चेहरा.
हा,
असं म्हणजे नाही का लग्नात अशी मस्त भारी दिसली पाहिजे ना मी.
नेमकी लाज कोणाला नाही? नेमकी पार्लरवाल्याला नाही, तुला नाही का पैसे देणाराला नाही? हा
ते नाही माहिती बाई मला, कुणाला नाही ते नाही माहिती मला.
होटीत ना अडीच हजार आली मागायला पार्लरला. पहिले मी एक पोरगी अशाने सोडून दिली ती सोडून दिली ते म्हणजे लग्न जमलं माझं. हा,
हा
आणि लग्न जमलं आणि कसं असतं लग्न जमलं नाही का फोनवर बोलतात, मग मी बी फोनवर बोलायला लागलो तिला, मोबाईल घेऊन दिला.
बोलतेत की. हा
हा हा मग काय तिला फोनवर बोलायचं म्हणलं
मोबाईल बी घेऊन दिलता का? हम्म
आणि तिला मोबाईल घेऊन फोनवर बोलायचो. आणि लग्नाची तारीख आली जवळ,
हा
लग्नाची तारीख जवळ आली की ती काय म्हणायला लागली माहिती आहे का?
काय म्हणायला लागली हो?
मला मेकअपला पाच हजार रुपये द्या. किती?
पाच हजार.
आता तिच्या आईला म्हणलं मी असली कसली बायको मी पसंत केली बा, हिला जर मेकअपला पाच हजार रुपये लागतात मग हे देखणे हाय का पार्लर करून देखणे होणार हाय?
हा हम्म
त्यापेक्षा म्हणलं नकोच बाबा हे म्हणलं. परत परत काय म्हणली, मला सोनं करताना
हम्म
कानातलं घ्या. कसलं?
कसलं?
झुमक्यातला झुमका घ्या कानातला.
झुमक्यातला झुमका.
आता हे कसला असतो ती सुद्धा मी बाप जर मी बघितला नाही, झुमक्यातला झुमका कसला असतोय ते.
हा हा
आणि मला झुमक्यातला झुमका घ्या म्हणली.
हा
आता तिच्या आईला म्हणलं कसला झुमक्यातला झुमका घ्या असतोय बाबा.
हा
तिला म्हणलं एक काम कर बाई, तुला जर पाच पाच हजार रुपये जर मेकअपला खर्च करावा लागत असला तर तुझ्या संग लग्नच नाही केलेलं चांगलं की.
हा हा हा.
आणि ते झुमक्यातला झुमका दुसऱ्या नवऱ्याकडून घे बाया, तू दुसरीकडे लग्न कर, नाही तर नको करू.
मी मागितले का हो तुम्हाला? मागितले का पैसे?
तो नाही मागितलं,
हा म्हणून तर आता द्या म्हणते ना.
तू बी त्याच लेवलला आले ना, त्यापेक्षा तुला बी आता सोडून दिलेले परवडन लग्न करून.
अहो तेव्हा लग्न व्हायचं होतं म्हणून मागितले नाही, म्हणलं दिलं सोडून.
हम्म
तर आता लग्न झालंय, आबी ब तुम्हाला मला द्यावाच लागणार पैसे.
आता इकडे पैसे पैसे नाही तर उठीत ना, झोपत जरा माणसाला. आज शनिवार दिवस आहे, झोपत जरा, बाजार दिवस आहे, जरा मस्त पैकी जरा आराम करू दे.
झोपा झोपा.
आली किरकिर घालायला.
हा
इथं पैसे पैसे नाहीत माझ्याकडे, रुपया नाही. इथं जहर खायला पैसा नाही आणि कुठनं पैसा देऊ ग तुला? हा
जर फुकटच येतं या, त्याला पैसे नाहीत लागत.
फुकट येतंय जबर मेडिकलवाल्याला मला जहर द्या मला, फुकट देतोय का बघू कसा.
हा
हा
माझी काय गरज आहे मागायला जायची? तुमचं तुम्ही मागायला जायचं.
हा जा आपलं पळ तिकडे, पैसे नाहीत माझ्याकडे.
पैसे द्या गपचीप.
एक काम कर तू इकडे, तुझ्याकडे काम आहे जरा.
काय
खाऊन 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 फुगायला लागलीच, असं भोपळा व्हायला लागलीच. आयदाने खाऊन मैदाने लोळते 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 या आलती तवा नुसती कवळी काकडी होती, आता फार भोपळा झालाय त्याचा. ते बी दुधी भोपळा दुधी असलाच भला मोठा.
मग काय करायचंय?
काम करत जा जरा. तो ती माझी कपडे पडल्यात धुवायची, ते धुवून घे कपडे, पळ उठ.
मी नाही धुणार बाय, मला काय पार्लेला पैसे देताय तुम्ही म्हणून तुमचे कपडे धुत बसायला?
मग कोण धुवायचंय?
लावा बाई, बघा किती पैसे घेती.
तुझं लग्न कशाला केलंय तुला बाया लावायला?
कपडे धुवायला गेले का?
हा घरी काय बसाय आणली होय तुला?
धुते बाया, नका कटकट घालू.
हा जा पळ
ते तुमचे दिवसभर कटकट ऐकूस तर कपडे धुतलेले बरे.
तर कपडे धुवायला, मला झोपू दे आता.
काय बाया हे माणूस एक नुसतं कामाला होतं या. पैसे द्या म्हणलं तर नाही नाही दिले, कपड्याचा बोचकाचा बोचका टाकलाय कितकाले बी कपडे धुवायला. आणि पैसे मागितलं का नाही नाही माझ्याकडे पैसे. कामाला दिसते तेवढी बायको, पैसे द्यायला नाही दिसायचं. पार्लरमध्ये गेले असते चांगलं लग्नाला जायचंय बहिणीच्या म्हणून म्हणलं नटावा, तर कशाचं काय कपड्याचं बोचका द्यायला आहे नवरा, पैसे द्यायला नाही नवरा. अशी धुते ना कपडे आपटू आपटू फाडून टाकते, मला नाही ना देत पैसे. चल बाया, म्हणून तर आज कपडे धुवायला लावले हे नवऱ्याने.
काय कामधंदेच नाहीत मला. काय बे माणसं तर असते तर बायकोचं जरा सुद्धा जीव जाणत नाही. एवढं उन्हाचं कपडे धुवायला लावले मला, लय वैताग येतो मला खरंच. असे कामं सांगितले ना, पैसे मागायला सारा दुनियाच्या माग आहे नवरा, काम करायला सांगायला पटापटा पुढे येईन. कपडे धु, भांडे घास, जेवायला तर लय भारी भारी लागतंय. भाजीत मीठ कमी नको जास्त नको, बरोबर पडलं पाहिजे. आणि पैसे द्यायला म्हणलं कसं नाही नवरा. काय बाया मड्याला कार आहे नवऱ्याचं काम आहे ते हिरबं कपडे धुवायला टाकन. पैसे मागितले पार्लर जायला तर पैसे नाही म्हणून माझ्याकडं, आणि काम सांगायला सारा दुनियाच्या आधी येईन. आता धुवाच लागन कपडे, पर्यायच काय आहे माझ्याकडं. घालते बाया धुणं भिजायला, बघते अगोदर काय तंबाखू फिंबाखू आहे का, अजून भिजली का माझ्या नावाने बोंबलत बसन. तंबाखू भिजली बाय माझी, आता गेले का पैसे? कोण द्यायचे पैसे तंबाखूला? दहा रुपयासाठी शंभर बोलणं खावं लागन. पैसे आणि नवरा म्हणलं पैसे नाही माझ्याकडे, रुपया बघायला नुसतं माझ्याकडे, पैसे कसे काय घावले ह्याच्यात? खोटं तर बोलायला एक नंबर आहे. पाचशेची नोट घावली ह्याच्यात तर, आणि नवरा तर म्हणलं एक रुपया नाही जाऊ, आणि पाचशेची नोट कुठं आली बाया? अजून आहे का बघते बाया, आता मी बी दाखवते कसं आहे. पैसे नाही माझ्याकडे म्हणले नाही बाया ह्याच्यात, ह्याच्यात आहे का बघते. अरे देवा, ह्याच्यात बी पाचशे रुपये घावले, ह्यात पैसे घावले, ह्यात पैसे घावले, तर ह्याच्यात आहे का नाही काय माहिती, तरी बघते तरी एकदा. पाचशेच्या नोटाशिवाय तर पैसे नाही नवऱ्याकडे, आणि खोटं तर किती बोलते बाया माणूस, चिकाटच हायले माणूस, काय करावा, मुद्दाम देत नसन मला पैसे. हे किती येतं बाय? तीस रुपये. यो तीस रुपये, पाचशेच्या नोटा घालायला पाहिजे ना, तीस रुपये. बया ह्याच्यात पाचशेची नोट आहे. किती नवरा चॅप्टर आहे बया, सगळ्या दुनियाचा चॅप्टरपणा माझ्याच नवऱ्याच्या अंगात दिलाय का काय काय माहिती बाया देवाने. नाही बाया आता ह्याच्यात ह्याच्यात बी बघते, ह्याच्यात बी पाचशेची नोट घावली. किती नवरा खोटराडा असन बाया, पार्लरला जायला पैसे नाही म्हणले, रुपये नाही माझ्याकडे पैसे, आणि पॅन्टीच्या खिशात कसे काय पैसे घावायला लागले तर. बाई रोजच असे कपडे धुतले आणि रोज असे पैसे भेटले ना, मी तर लखोपतीच होईन बाया. धुते आता कपडे, किती झालेत? एक दोन तीन चार पाच, पैसेच पैसे भेटलेत. बांगच पेटलं बाई धुणं धुतलेलं माझं तर. नको नको धुणं नाही धुत पहिले, पहिले कपडे पैसेच लपून ठेवते मग कपडे धुत बसते. कारण की पैसे नाही लपवले आणि पैसे जर नवरा दिसले ना तर पैसे काढून घेऊन आणि कपडे फुकटच्या फाकट धुवावं लागन. मग पहिले पैसे लपून ठेवते आणि मग धुणं धुते. पण लपवू कुठं बाया पैसे, काहीतरी करावं लागन मला पैसे लपवायसाठी. चल पैसेच लपवते अगोदर.
कुठं लपवू बाया पैसे? घरात लपून तर जमणार नाही. घरात तर जिथं नाही तिथंही बाबा हिंडतो या. पैसे घरात घावल्या का लगेच घेईन स्वतःला. बाहेरच कुठं तरी लपवावं लागेल मला. पण लपवू कुठं? कुठं लपवू बाई पैसे? काहीतरी डोक्यात आयडिया घेऊन पैसे लपवावंच लागणार आहे पण मला. नाही तर ही नवरा आहे ना घरातनं पैसे गायब करून बाहेरच कुठं तरी लपवते. इथं आहे का बरं जागा लपवायला? दगडाखाली लपवू का? दगडाखालीच लपवते. हे उचलन का मला? हा हे उचलते. ह्याच्याच खाली पैसे ठेवते, पण ह्याला कॅरीबॅगमध्ये टाकते पैशाला. कॅरीबॅग घावा ना मला, घरातनंच आणते कॅरीबॅग घरातनं. अरे देवा, कॅरीबॅग मी इथंच घावली. घरात ती माणूस आहे ना, त्यामुळं बाहेर देवाने मला कॅरीबॅग आणून ठेवले म्हणून ठेवले. त्या माणसापासून लय जपून ठेवावं लागतं पैसे. चिकाट तर चिकाट. चल बाय, इथं लपवते आता. त्याच्या खालीच लपून ठेवावं लागणार. अयो झेपा नाही बी बाई आहे मला तर. बाई बरं झालं बाया इथं पैसे लपवले. इथं पैसे बघायला कधी नवरा जाणारच नाही. त्या नवऱ्याच्या कवा डोक्यात यायचं इकडं ह्या खोळाखाली पैसे असणार म्हणून. तर धुते बाय धुणं दुसरे तिकडे बोंबलत तसंच. हो हो धुतले कपडे मी तुमचे वाळायला घातलेत.
धुतले का?
हा दोन वाळायला घातले तर अजून आहेत का कपडे?
बर मग हां नाहीत कपडे बाया, झोपले झोपू दे ना मला.
नाही नाही अजून कपडे.
नाहीत अजून आता.
बरं बरं, तुम्ही मला कोणतं काम सांगू नका, घरातलं कोणतंच सांगू नका, फक्त कपडे धुवायला सांगा जावा बरं का.
हां बरं बरं सांगत जाईन बाहेर असलं असलं सांगन मी.
मी कधीच कंटाळणार नाही कपडे धुवायला. काय झालं वैताग आलाय तुम्हाला?
अगं झोपलंय मला झोपू दे ना.
मग चांगल्या वेळेने विचारते ना, दुसऱ्याच्या बायका मत असते धुवायला नको कपडे, आणि मी म्हणते मागते धुवायला तर जास्तच करते पण कमी नाही.
धुतली तर वाळाय घालायची. आता मगाशी तर दो म्हणलं तर नको म्हणलीस.
अहो काय झालं मगाशी मी रागात होते थोडंसं, जाऊन द्या.
हां
हो का, हे बी माया द्या की कपडे धुवायला. मायात हो का, किती माया द्या.
नको नको अगं नको अगं नको नको राहू दे.
अहो द्या, अहो द्या, अहो द्या, अहो द्या की. अहो लय मायात कपडे द्या इकडे असून द्या.
अगं राहू दे, काय उघडं करते का मला इथं?
अहो दुसरे कपडे आहेत ना, द्या हे कपडे.
नको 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 राहू दे.
अहो दुसरे आहेत ना कपडे.
जाहीत ना
अहो लय मायात भया, लोक आले तर म्हणतील कसले घाण कपडे घालून झोपलाय नेवा.
राहू दे.
हा
अगं सकाळीच घातल्यात आणि लगेच घाण झाले तुझे कपडे.
अहो हो का, कसलं घाण झाले हो का, लय घाण झाले, द्या हो काढून द्या.
अगं सकाळीच घातल्यात मग कपडे, आता पाच दहा मिनिटं तर झाली नाहीत तवर घाण होत्यात होय.
अहो द्या की काढून, घाण झाले तर स्वामी झालेत ना घाण कपडे, झाले झाले.
नाही झाले जा पळ, झोपच जरा माणसाला जा.
मला हाक मारा बरं का कपडे घाण झाल्यावर धुवायला. हो
अगं हवाय म्हणलं की जा.
दुसरे आहेत का भाऊ का? चेक करू का तिथे कपडे आहेत का मायाले? भाऊ का,
जा बाकीची बाग जा पळ तिकडे, ही राहू दे अंगावची.
भाऊ का खरं?
हम्म, जा.
बरं बरं बघतेच.
आहे ना, धुवायला दिलेल्या कपड्यात मगाशी पैसे होतं, बायको आलती मागायला मला पैसे, मी नाही म्हणलंय. आणि धुवायला दिलेल्या ह्याच्यात माझं पैसे होते. हो आईच्या गावात कुठे गेले पैसे? आहेत का नाही त्यात बघू. आईला ह्याच्यात बी नाही. बोंबालेलं दिसतंय, बायकोने पैसे काढून घेतलेले दिसतात. आईला एका बी खिशात नाहीत पैसे. काहीतरी भानगड झालेली दिसती, बायकोला पैसे घावलेले दिसतात. झालंय वाटतं उद्या डोक्याला माझ्या काहीतरी. ह्याच्यातलं तरी आहेत का नाहीत काय जुनं. चक्कर. बायको, ए बायको, बायको, बायको.
काय झालं एवढ्या वरडात यायला? वाघ पीक लागला का काय माग? बायको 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 बायको.
अगं वाघ पीक नाही ग ते, आता कसं सांगू बरं, ते माझ्या खिशात असं गायच्या फेजी पुढे काय गावली का ग तुला?
मग काय नाही गावलं, काहीच नव्हतं,
हा अगं असं ना काहीतरी गावलं असेल की. अगं गावलं असेल बघ ना, विचार करून बघ डोक्यात तुझ्या, बघ काय गावलंय का.
काहीच नव्हतं. अहो काय नव्हतं, काय नव्हतं, काहीच नव्हतं. तुम्ही बघितले ना कपडे बाहेर धुवून ठेवलेत मी, काय सुद्धा नव्हतं त्यात.
हा
पैसे होते,
अगं बघ ना काहीतरी चुन्याची डबी फिबी काहीतरी गुटख्याची पुडी फिडी एखादी काय होती का?
काहीच नव्हतं. अहो काय ठेवलेलं का तुम्ही?
अगं असती माझी गायछापच सापडा नाही अगं माझी. मग तर मला लई तलब झाली गायछाप खायची, आणि गायछापच नाही माझी. ते
तेवढंच होय, दहा रुपयाची जाऊन घेऊन या की मग.
दहा रुपयाची
हा दुकानात ना.
आता पैसे तर सगळे गेले तर दहा रुपयाचे कुठं आणू?
काय झालंय तुम्हाला एवढा कथा आहे नाचा लागा इकडून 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 इकडून?
अगं बघ ना कुठं गावली असली तर गायछाप. अगं लई तलब झाली मला, लई तलब म्हणजे लई. आता काय सांगायचं तुला, गायछाप खाल्ल्याशिवाय मला जमतच नाही ग.
अहो नाही गावली, नाही गावली म्हणून सांगते की नाही गायछाप गावली, त्या गायछाप नव्हतीच त्याच्यात, तर कशी गावणार?
बघ ना एखाद्या खिशात गावली असेल गुटख्याची पुडी फिडी गायछाप काहीतरी चुन्याची डबी फिबी काहीतरी असेल ना त्याच्यात.
कपडे कोण धुतलेत
तू धुतल्यात ना.
मग? काय बघ ना बघ ना बघ ना काय लावलंय बघितलंय ना मी, सांगते ना एकदा नाही म्हणून काय त्याच्यात.
तरी मोठी पंचायत झाली बाबा, आता काय करू. हिला म्हणता बी नाही पैसे होतं पण त्याच्यात. हिला तर म्हणलं माझे पैसे नाहीत माझ्याकडं, तर कसं म्हणू पैसे घेतल्यात का आता. आता एक काहीतरी आयडिया करावं लागेल.
पैसे नाही, पैसे नाही, कसे पैसे मिळाले मी बी.
खरं तर नाही गावलं काय त्यात?
नाही काहीच नव्हतं त्यात.
बरं बरं ठीक आहे, जाऊ दे.
एक काम करा ना, मी देऊ का दहा रुपये तुम्हाला?
हां
गायछाप घेऊन या जाऊन दुकानातनं.
गायछाप ना, चालतंय चालतंय, दे दहा रुपये मला.
हा हा देते की, थांबा इथंच.
चालतंय हां.
काय बुद्या सुचली, कपडे धुवायला लावले तिला. काय करावं तर कसं मागू पैसे माझं?
कडक नोट आहे दहाची.
पाहिलं बरं झालं बा तेवढं. तंबाखूची लई म्हणजे लई तलब झाली अगं मला.
हम्म त्यामुळेच घेऊन या तंबाखू, लय तलब झाली.
हाय ना,
हा या घेऊन.
जाऊ दे, जा मग आपलं. तू आता तुझं तुझं काम कर, मी तंबाखू आणायला जातो.
बर बर
आता एक काम करतो, हे पैसे एका खिशात ठेवतो पॅन्टच्या आणि तिला सांगतो हे धुवून आण. आणि मग बघतो हे नाही हे पैसे परत कुठेतरी ठेवायला जाईन नाही, नाही तर हे हे नाही पैसे कुठे घेतलेत काय केलं ते तरी मला कळन. असंच करतो, हे ठेवतो ह्याच्यात पॅन्टच्या खिशात आणि म्हणतो जा धुवायला. ओके बायको, अगं तंबाखू काय करतो मी तोपर्यंत आपल्या शेजाऱ्याकडून मागून आणतो.
बर बर चालतंय.
तू काय कर माहिती आहे का, तू म्हणत होते ना कपडे लय धुवायचे राहिलेत माझे, लय कपडे धुव वाटलेत, असं झालंय तसं झालंय, काहीतरी कपडे धुव का अजून.
काय करू? हा हा हो म्हणले की.
तर एक काम करतो, एक ही पॅन्ट राहिली बघ माझी.
काय हो?
ओके हा हा ओके ओके हा
हे का हे का लगेच धुवून टाकते. अहो बेल्ट यायला तसंच राहिलाय की.
हाय ना, बेल्ट काढून टाक आणि धुवायला नाही.
हा हा बरं बरं हो हो लगेच धुवून आणते, लगेच धुवून आणते बाया.
हा चालतंय का? हा जा मग. हं. आता मी ज्या मागोमागत जातो आणि हिने पैसे कुठं लपवल्यात का कुठं ठेवल्यात ते बघतो. चला
चल बाया कपडे धुते. पण आधी आहे ना पॅन्टीत काय आहे का बघते. सावलीला उभा राहते बाया, काही आहे का पॅन्टीत बघते बया. ह्याच्यात तर काही नाही. मग अशी लय पैसे गावले गावले गावले. अजून आहे का? असे दररोज दिवसात चार वेळा जरी मला धुवून धुवायला टाकलं ना तरी मी धुईन बाया नवऱ्याचं धुणं, काही नाही टेन्शन. ए चिल्लर गावली बाया ह्याच्यात.
येऊ तिथं उभं राहिले काय काय करते बरं? हां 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 हे तर केस तपासती वय, हे डाव आहे वय हिचा असा. बर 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 थांबा, आपण आता बाकीचं बघितलं पाहिजे आपल्याला. कुठं पैसे लपवले तिने, नेमकं लपवल्यात का कुठं ठेवलेत ते बघावं लागेल आपल्याला. थांबा हळूच जाऊ आपण आता मागं.
पॅन्ट आहे ना तशीच वायाला घालते, कुठं धुत बसू. आणि हे पैसे त्या पैशात लपवते. नवरा बघतोय का बाया कुठनं, नाही तर व्हायची माझीच पंचायत. धुत तर नाहीच पॅन्ट, तर वायाला घालते आणि म्हणते धुतली मी पॅन्ट. आता तसंच म्हणणार, धुतली मी पॅन्ट.
इकडे चालली काय? बर इकडं काय करते बाबा ही? खोडाला काय करते ही नेमकी? थांबा, आपण हळूच हळूच लपत जाऊ. थांबा इथं. ए ए काय काय काय
काय नाही काय नाही काय नाही काय नाही. कडीपत्ता तोडाय आलते तुम्ही. कडीपत्ता
काय म्हणली?
कडीपत्ता.
कडीपत्ता तोडायला ते?
हा
अगं किती खोटं बोलतीस.
का
इथे काय करत होतो खोडाच्या मागे तू?
तिथं काहीच नाही, काहीच नव्हते करत तिथं तुम्ही.
हा थांब बघू बरं.
अहो काय, अहो खोडायला नुसतं हात लावायचा, इचू काटा असतो.
हां
मग काय हात नुसतं लावायचा. चला तिकडं.
अगं तू सर तर तू थोडं काम आहे माझं जरा खोडापाशी.
अहो खोडायला नुसतं हात लावायचा.
अगं अगं बघू दे मला खोड जरा.
अहो इचू काटा असतो त्या कळत नाही तुम्हाला.
अगं सर जरा सर सर अगं सर जरा काम आहे माझं.
अहो नुसतं खोडायला हात लावायचं. काय नाही काम तुमचं.
अगं
अहो खोडायला हात नुसतं लावायचा, इचू काटा असतो त्याच्यावर, माहितीये का तुम्हाला?
अगं मग हे चुका आहे कशाला बसते त्याच्यावर?
अहो
इकडं इकडं हो, इकडं हो, इकडं हो, इकडं.
अहो काय नाही होत मला, काय नाही होत मला, मला काय नाही होत, काय नाही होत मला.
अगं हो म्हणलेलं कळतं का? हा चल तिकडे
अहो काय करताय? अहो काय तर होईन की हाताला इचू काटा असतोय की तिथं.
थांब सर बाजूला सर थांब. लांब न बघत होतो मी, म्हणलं ही काय करती, ही पैसे लपावल्यात होय तो इथं. आणि नाही म्हणले पैसे गावलं होय का,
अहो पैसे नाही ती, पैसे नाहीत ती, नकली नोटा आहेत.
नकली वाटाय तोय.
हम्म.
तरी म्हणलं खिशात माझे पैसे होतं आणि कुशाल नाही म्हणते आहे का नाही, म्हणून मुद्दाम ही दहा रुपयाची नोट तुला दिली. आणि म्हणलं हे नोट कुठं लपवाय जाते, कुठे ठेवले तिने पैसे, म्हणून बघाय आलो मी. बराबर चोर सापडला. अगं चोरावर फोड
अहो माझे पैसे दा, मी घेतले तर माझ्या कष्टाचे पैसे आहेत ती.
चल.